नमस्कार, हाऊस चॅनलवर आपलं स्वागत. थंडी सुरू झाली आहे, त्यामुळे सर्वांनी आपल्या तब्येतीची काळजी घेणं गरजेचं आहे. थंडीचा सामना करण्यासाठी आपलं शरीर आतून स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे. त्यासाठी चला तर आज आपण बनवूया पौष्टिक असे ड्रायफ्रुट्स आणि डिंकाचे लाडू. यासाठी लागणारं सर्व साहित्य मी वजनी प्रमाणात तुम्हाला सांगणार आहे. बघा, इथे मी एक किलो गहू घेतला आहे. त्यानंतर एक किलो गूळ, अर्धा किलो खोबरं, त्यानंतर शंभर ग्रॅम मेथी दाणे जे ऑप्शनल आहेत, पाव किलो डिंक आणि एक किलो खारीक घेतली आहे, एक किलो तूप. आता ड्रायफ्रुट्स कोणते घेतले ते बघू. बदाम दोनशे ग्रॅम, काजू दोनशे ग्रॅम, गोडंबी घेतली आहे शंभर ग्रॅम, पिस्ता शंभर ग्रॅम, अक्रोड दोनशे ग्रॅम, खसखस पन्नास ग्रॅम, सुंठ पन्नास ग्रॅम, वेलदोडे पन्नास ग्रॅम घेतलेत, पण यातले मी अर्धेच म्हणजे पंचवीस ग्रॅम घेणार आणि एक जायफळ घेतलं आहे. आता सुरुवात केली आहे गूळ चिरण्यापासून. अशा प्रकारे चाकूने मी गूळ बारीक चिरून घेतला, तुम्ही किसूनही घेऊ शकता. नंतर सर्व ड्रायफ्रुट्स बारीक करून घेतले. खूप बारीक पावडर न करता थोडे जाडसर दळायचे. काजू, बदाम, अक्रोड, पिस्ते, गोडंबी आणि सुंठ तसंच खसखस, वेलदोडा बारीक करून घेतला. थोडासा डिंकही बारीक करून घेतला, म्हणजे ही डिंकपूड, एवढी डिंकपूड मी कच्चीच टाकणार आहे. एका जायफळाचीही पावडर करून घेतली. हा आहे डिंक, चिरलेला गूळ आणि हे किसलेलं खोबर खोबरं. अशा प्रकारे आपली पूर्वतयारी आता झाली आहे. तसंच खारीक आणि मेथी दाणेही बारीक करून ठेवले आहेत.
आता सर्वात आधी कढईत खोबरं अगदी थोडा वेळ भाजून घेतलं. त्यानंतर कढईत तूप टाकून त्यात डिंक तळून घेतला. डिंक तुपात टाकल्यानंतर अशा प्रकारे फुलतो, अगदी हलका होतो. तुम्ही बघू शकता किती छान तळला गेला आहे. डिंक कच्चा राहिला तर लाडू खाताना दाताला चिकटतो, म्हणून डिंक छान तळला गेला पाहिजे. त्यानंतर गव्हाचे पीठही तुपात भाजून घेतलं. खमंग वास येईपर्यंत पीठ छान भाजायचे. ही आहे बारीक केलेली खारीक आणि मेथी दाण्यांची पावडर जी तुपात भाजून घेतली आहे. तुम्हाला आवडत नसल्यास तुम्ही मेथी दाणे स्किप करू शकता, पण हाडांच्या बळकटीसाठी ते गरजेचे आहे हेही महत्त्वाचे. सगळ्यात आधी खाली टाकलेत मेथी दाणे पावडर, त्यानंतर गूळ त्यावर पसरवून घेतला. त्यानंतर आता सर्व साहित्य एक एक करून एकावर एक टाकून घ्यायचं. त्यावर टाकलं आहे गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ भाजताना तुम्ही अजून तूप टाकूनही जास्त तूप टाकून भाजू शकता. त्यावर खारीक पूड, किसलेलं खोबरं, तळलेला डिंक, त्यावर थोडीशी राहू दिलेली कच्ची डिंकाची पावडर. आता ड्रायफ्रुट्स पावडर टाकू. काजू पावडर, बदाम, अक्रोड, पिस्ते, गोडंबी आणि खसखस.
तसंच इतर साहित्य आता सुंठ, वेलदोडा आणि जायफळ पावडर. हे सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं. सर्व जिन्नस अगदी एकजीव झालं पाहिजे. इथे गरज वाटल्यासही तुम्ही अजून तूप ॲड करू शकता. तुमच्या लक्षात येईल आपला लाडू वळला जातोय की नाही, त्यावर तुम्ही तूप ॲड करू शकता. इथे एक चिमूटभर मीठ टाकलं आहे. सर्व मिश्रण एकजीव करून घेतल्यानंतर आता लाडू वळायचे. असा लाडू थंडीच्या दिवसात सकाळी एक खायलाच हवा, म्हणजे आपल्या शरीरात उष्णता टिकून राहील. कशी वाटली तुम्हाला ही पौष्टिक लाडूची रेसिपी? आवडल्यास नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.